मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी व महत्त्वाची बातमी आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की तुमची पेपर ही लवकरच येणार आहेत. पेपर कसे होणार आहेत याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर पाहिला नसेल तर लवकर जा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ देखील पाहून घ्या. आता मेन गोष्ट म्हणजे महत्त्वाची बातमी व गुड न्यूज काय आहे, तर तुमच्यासाठी सीईटीने सीईटीच्या वेबसाईटवरती एक कोर्स वाईज mock test दिलेला आहेत अवेलेबल करून. तुम्हाला प्रत्येक तुमच्या ग्रुप वाईज त्या mock test सोडवायच्या आहेत. तर आता तुम्ही पहा या ठिकाणं की जर तुम्ही सीईटीच्या वेबसाईटवरती गेला, नोटीसमध्ये या ठिकाणी तुम्हाला 7 तारखेची नोटीस मिळेल. तर त्या नोटीसमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि या ठिकाणं PCB ग्रुपने PCBची लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आहे जी MHT CET म्हणजेच MCT integrated CET हिच्यातवरती click करायचं आहे. जर B.Ed CET असेल तर B.Ed, MCA CET असेल तर MCA, law CET असेल तर law, general and special CET जी तुमचे कोर्स आहे त्या. अजून काही सीईटीचे mock test यायचे राहिलेले आहेत. आणि जर अजून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर लवकर जा, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकर जॉईन करा. त्यामध्ये <laughs> लिमिट आहे, जर ती लिमिट रीच झाली तर तुम्हाला परत ग्रुपला ॲड होणार येणार नाही, कारण की तो ग्रुप 1000 मुलंच घेणार आहोत आपण, त्याच्या पुढे त्या ग्रुपची लिमिट संपणार आहे. त्यामुळे आपण दुसरा ग्रुप करणार नाही आहेत. लवकर जा, जॉईन व्हा, ठीक आहे. आणि टेलिग्रामला देखील जॉईन नसेल केलं तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची देखील लिंक आहे, लवकर जा टेलिग्रामला जॉईन करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या ग्रुपचे विद्यार्थी आहात, PCB, PCMB, ते नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.